रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज ओंकारेश्वरमधला आमचा दुसरा दिवस आहे. सकाळचे साडेपाच वाजलेत. दुपारी अडीच वाजल्यापासून या ठिकाणी पाऊस चालू आहे. आताही थोडासा बारीक पाऊस पडतोयच आहे. आज आम्ही निघालेलो आहे मुंडन करायला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता सध्या गोमुख घाटावर आहोत आपण आणि गोमुख घाटावर पाठीमागं बघा तुम्हाला महादेव ज्योतिर्लिंग आहेत ओंकारेश्वर. आणि या किनाऱ्यावरती गोमुख घाटावरती आपण या ठिकाणी मुंडन केलेलं आहे, स्नान केलेलं आहे. पुढे मांधाता परिक्रमेसाठी निघालेलो आहोत. तर मांधाता परिक्रमेमध्ये जे काही तीर्थ लागतील त्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न यापुढे होईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता या ममलेश्वर झुलत्या पुलावरती आपण आहोत. मांधाता पर्वताची परिक्रमा करण्यासाठी निघालोय. समोर पर्वत बघा बघा त्या शेवटच्या पॉइंट पासनं मंदिर आणि हा मांधाता पर्वत. हा जो पर्वत आहे याची परिक्रमा आपल्याला करायची. हा जर वरून बघितला तर ओमच्या आकाराचा हा पर्वत दिसतो, त्याच्यामुळे याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या मांधाता पर्वताच्या परिक्रमेसाठी या झुलत्या पुलावरून यायचंय आणि जो ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाकडे जाण्याचा रस्ता आहे त्या रस्त्यानेच आपल्याला आतमध्ये जायचंय. बघा, हा सरळ रस्ता आहे, त्यांनी आतमध्ये जायचंय आणि इथून सरळ सरळ पुढे गेलं की मंदिर, मंदिराच्या पलीकडापासून आपली परिक्रमा चालू होतीये. या परिक्रमेचे काय महत्व आहे, पर्वत काय आहे, कावेरी नर्मदा संगम काय आहे, कावेरी कुठपासून कुठपर्यंत आहे, या मांधाता पर्वतावरील सर्व तीर्थ, या सर्व गोष्टी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ बघत राहा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या जागेवरती या तीर्थांचं दर्शन घेता येईल. जेवढ्यांचं दर्शन दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मांधाता परिक्रमेसाठी जात असताना आपल्याला मार्गावरतीच बघा हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं जे शिखर आहे त्या शिखराचं दर्शन होतं या ठिकाणी. आणि परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर आपण मंदिरात जाऊन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं असतं. मंदिरातून बाहेर पडल्यावर या शिड्यांच्या मार्गाने आपल्याला परिक्रमेसाठी पुढे निघायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरातून खाली उतरल्यानंतर आपल्याला असं छोटंसं एक मार्केट लागतं या ठिकाणी, कारण पुढं कावेरी आणि नर्मदाचा संगम आहे. या संगमामध्ये तुम्हाला काही पूजा वगैरे करायचं असेल, संगमामध्ये काही विधी करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतील या इथल्या तुम्हाला दुकानांमध्ये मिळतील, त्या घेऊन तुम्ही पूजा वगैरे, अभिषेक पूजा जे काही तुम्हाला करायचं असेल ते करू शकता.
बघा, अशी दुकानं आहेत जिथं तुम्ही खरेदी करू शकता. मैयाला काय अर्पण करायचे ते अर्पण करण्याचे सर्व साहित्य या ठिकाणी मिळतंय. या पाठीमागच्या रस्त्याने मेन मार्केटमधून आपण जर बाहेर पडलो या मार्गावरच्या, तर अप्रतिम नर्मदा मैयाचं दृश्य आहे. हा परिक्रमा मार्ग आपल्याला प्रॉपर लागलेला आहे आता. या परिक्रमा मार्गावरती जागोजागी आपल्याला बरीचशी माहिती सांगणारे फलक या ठिकाणी आहेत. ठीक आहे, हे जे दिसत आहेत या ठिकाणी साचा, जो मगाशी फलक दाखवला होता तशाच प्रकारचे फलक या पूर्ण मार्गावरती या ठिकाणी अगोदर होते. त्या ठिकाणी गीतेचे श्लोक लिहिलेले होते. काही फलक या ठिकाणी आहेत अजून, तेही आपण दाखवूयात. हे बघा, या ठिकाणी हा गीतेमधला श्लोक लिहिलेले फलक आहेत. असे जागोजागी थोड्या थोड्या अंतरावरती प्रत्येक ठिकाणी गीतेचे श्लोक लिहिलेले आहेत. हा श्लोक बघा, पश्चेता पांडुपुत्राणामाचार्य महितम चुमुम व्यूढा द्रुपद द्रुपेन व्यूढा द्रुपद पुत्रेण तव शिष्येन धीमता. हा तिसरा श्लोक आहे या ठिकाणी. चौथा श्लोक आहे. असे प्रत्येक मार्गावरती वेगवेगळे श्लोक तुम्हाला पूर्ण ह्या परिक्रमेमध्ये बघायला मिळतात. नर्मदे हर. बघा, हा भव्य दिव्य मांधाता पर्वताची ही भिंत आहे. असंच आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी. तुम्हाला खरंच आवडतंय ना जे काही दाखवतोय मी? जर आवडत नसेल तर कमेंट करून सांगा, यापेक्षाही चांगलं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि जर आवडत असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सहकार्य राहू द्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, परिक्रमा मार्गामध्ये संगमामध्ये तुम्हाला जे काही टाकायचं असतं, श्रद्धेने अर्पण करायचं असतं मातेला, त्यासाठी प्लस जे काही पुढे मंदिर लागणार आहेत, मंदिरामध्ये तुम्हाला दान धर्म करायचा आहे, सुट्टे पैसे नसतात तर सर्व सुट्ट्या पैशांची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आहे. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये सर्व प्रकारचे सुट्टे पैसे या ठिकाणी थोडासा मोबदला घेऊन देण्यात येतात, ज्याने आपल्याला दान धर्म करण्यासाठी मदत होते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, जागोजागी असे गीतेचे श्लोक लिहिलेले बोर्ड आपल्याला दिसतील. खरंच खूप सुंदर आहे ही कल्पना. ज्याला गीतेची साधना करायची आहे त्यांनी गीतेचे श्लोक वाचत वाचत मनन चिंतन करत करत जर फक्त मांधाता पर्वताची परिक्रमा जरी केली तरी सुद्धा त्याला खूप पुण्यफळ मिळेल. पण काय होतं, खूप घाईमध्ये आपण खूप थोडा वेळ घेऊन परिक्रमेसाठी येतो, तर निवांत या, प्रत्येक श्लोक वाचा, चिंतन करा, पुस्तक घेऊन या, बसा. अशी साधना अप्रतिम होईल या ठिकाणी की वातावरण अशा पद्धतीचं आहे. बघा ना तुम्ही, नर्मदा मैया वाहतीये, मांधाता पर्वत शेजारी आहे. बघितलं तर काय अप्रतिम दृश्य आहे बघा.
अप्रतिम. या मैयेचं वैशिष्ट्यच आहे, विंध्य आणि सातपुडा या पर्वतरांगेच्या उपपर्वतांनाच भेदून ही नदी, ही मैया संपूर्णतः वाहते. याचं महात्म्य जर पुराणांमध्ये आपण वाचलं तर खूप मोठा पुरा पुराण आहे, पण जेवढं काही सांगता येईल तेवढं थोडक्यात हळूहळू प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, समोर जो दिसतोय तो अभय घाट आहे. उद्या आपल्याला त्याच मार्गाने परिक्रमेसाठी निघायचं आहे. या ठिकाणी नर्मदा पुराणामध्ये जे उल्लेख असलेलं केदारेश्वर मंदिर आहे, ते मंदिर सुद्धा या ठिकाणी स्थित आहे. बघा, हे प्राचीन मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. केदारेश्वर मंदिराच्या बाहेर या ठिकाणी नंदी महाराज बसलेले आहेत. नंदी महाराजांचं महात्म्य तर सर्वांनाच माहिती आहे. या ठिकाणी आपण दर्शन करूयात मंदिराचं. या ठिकाणी बघा, पवित्र अशी शिवलिंग केदारेश्वर महादेवांचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. नर्मदे हर. या नर्मदा तटावरती असलेलं केदारेश्वर मंदिर आहे, त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी लिहिलेली आहे. बघा, इस मंदिर का निर्माण तेरावे शती ईस्वी सन में परमार शासकों द्वारा कराया गया था, जिसका जीर्णोद्धार मराठा काल में हुआ. ची संपूर्ण माहिती सांगितलेली. म्हणजे काय की प्राचीन काळातलं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जे काही अवशेष आहेत ते थोडेसे शिल्लक आहेत. नंतर भरपूर मंदिरं झाली, पण या मंदिराकडं थोडंसं लक्ष कमी गेलं. या मंदिराची मूर्ती ही प्राचीन आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी येणारी अनुभूती ही वेगळीच असते. आणि प्राचीन मंदिरांमध्ये आल्यानंतर आपल्याला जे फील येतं, आतमध्ये अनुभव येतो, तो खरंच खूप अप्रतिम असतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती मस्त असा चांगला अर्थ या श्लोकामध्ये आहे बघा बरं का. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः. म्हणजे काय की थंडी, गरमी, पावसाळा, हिवाळा जसं या ऋतूंमध्ये चालू असतं तसं ही सुख दुःख आपल्याला नेहमी येत जात राहत जात राहतं. तर अर्जुनाला श्रीकृष्ण उपदेश करता येते की हे पार्था, ते सुख दुःख तू सहन कर आणि ते सहन करूनच तुला पुढे जायचंय. त्याच्यामुळे आपल्याही जीवनामध्ये आपण काय करायचंय, सुख दुःख आलेलं सहन करत करत पुढे जायचंय, त्याचाच आनंद घ्यायचा आहे. कारण सुखही शेवटपर्यंत राहणार नाही आणि दुःखही शेवटपर्यंत राहणार नाही, हे नियमितपणे बदलत राहणार आहे. जसे ऋतू बदलतात त्याप्रमाणे सुख दुःखही बदलत राहणार आहेत. हा आपल्याला खूप छानसा अर्थ या केदारेश्वर मंदिराच्या बाहेर आपल्याला बघायला मिळतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या मांधाता पर्वतामध्ये सुद्धा एवढी व्यवस्था करून ठेवलेली आहे. इथल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी या ठिकाणी मा आनंदमयी त्रिपुरा विद्यापीठ आहे. हे आश्रम आहे. या आश्रमामध्ये मुलांना शिकव. समोरच बघा, मा आनंदमयी त्रिपुरा विद्यापीठ.
आणि वाले मामे.
सर्व चिमुकली या ठिकाणी शाळेत शिकण्यासाठी जाताना किती सुंदर व्यवस्था केलेली आहे बघा या ठिकाणी. निसर्गरम्य वातावरणामध्ये शिक्षण घेतल्यावरती या मुलांना काय कमी पडणार आहे. कोणत्याही मोहमायाच्या दुनियेतून बाहेर असतील हे विद्यार्थी. मैयाच्या किनारे असे अनेक आश्रम आहेत बघा. रामकृष्ण तपोवन आश्रम या परिक्रमा मार्गामध्ये आहे बघा. या ठिकाणी हे असा आश्रम आहे. तुम्हाला साधना वगैरे काही करायची असेल तर या आश्रमांमध्ये परवानगी घेऊन तुम्ही राहू शकता. त्यांची परवानगी आवश्यक आहे, तेवढे पात्र तुम्ही असला पाहिजेत. किती शांत बसलेत, त्यांना कोणी त्रास देऊ नका, ते कोणाला त्रास देणार नाहीत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा अशा प्रकारे चालत चालत आपण या ठिकाणाहून आलेलो आहे. ठीक आहे. आणि आल्यानंतर खाली असं आपल्याला परत मार्केट लागतंय आणि या ठिकाणी नर्मदा आणि कावेरीचा संगम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला हा जो समोर दिसतोय तो कावेरी आणि नर्मदाचा संगम आहे. या कावेरी नर्मदा संगमाचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी नर्मदा नदी आहे, ही नर्मदा मैया सातपुडा आणि विंध्य ह्या ज्या पर्वतरांगा आहेत ह्या दोन पर्वतरांगांच्या मधोमध बरोबर वाहतीये. म्हणजे नर्मदा मैयाच्या प्रवाहामुळेच या पर्वतरांगांचे दोन विभाजन झालेले आहेत, सातपुडा आणि विंध्याचल पर्वत. तर जो सातपुडा पर्वत जो आहे तो सातपुडा पर्वत या साईडला आहे बघा. ही सातपुडा पर्वतरांग आहे जी दक्षिण तट आहे नर्मदा मैयाचं, आणि विंध्याचल जी पर्वतरांग आहे ती या ठिकाणी आहे, जी उत्तर तट आहे. आणि या ठिकाणी बघा हा जो संगम कसा तयार झालेला आहे, तर हा जो मांधाता पर्वत आहे हा मांधाता पर्वत बरोबर मध्यभागी आहे आणि ज्या पूर्वपासून मांधाता पर्वत सुरू झालेला आहे त्या ठिकाणाहून नर्मदा मैयाचे दोन प्रवाह निर्माण झाले. त्यातला एक प्रवाह जर बघितला आपण तर एक पहिला जो प्रवाह आहे जो उजव्या साईडने येतो तो कावेरीचा प्रवाह म्हटला जातो आणि दुसरा जो प्रवाह येतो त्याला नर्मदा मैयाचा प्रभाव प्रवाह म्हटला जातो. आणि पूर्वपासून ते पश्चिम पर्यंत मांधाता पर्वतामध्येच तेवढ्याच जागेमध्ये ही कावेरी मैया स्थित आहे. आता हे पाठीमागे जे दृश्य दिसतंय तुम्हाला, तर बघा या साईडने म्हणजे डाव्या हाताने आलेली नर्मदा मैया आहे आणि उजव्या हाताने आलेली कावेरी मैया आहे. या दोघांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. ओंकारेश्वर चा जो आपण ममलेश्वर पूल जो पार केला त्याच्यानंतर आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने या मांधाता पर्वताला परिक्रमा घातलेली आहे आणि आता आपण कावेरी मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने नर या मांधाता पर्वताच्या पूर्वेकडे जाणार आहोत, जिथे की नर्मदा आणि कावेरी या दोन प्रवाहांमध्ये या नर्मदा मैयाचं विभाजन झालेलं आहे. ठीक आहे, तर रामकृष्ण हरी, नर्मदे हर.